तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नव्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे फार्म हाऊसवर. तर तुम्हाला सगळं दाखवतो, दादा वगैरे आहेत, मज्जा करू. जय गेलाय घरी, तुम्हाला तिथं पण दाखवतो जयचं घर आणि फिट मजा करणार आहे. तर लवकरात लवकर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नसेल केला, नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या पहिले. तर तिकडे गेला भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो गाडीत बसलो आता, सध्या तरी चाललो आता जयच्याकडं, गेल्यावर भेटतो तुम्हाला शंभर टक्के. जय शेठ पोचलेलं आहे जयकडं. तर मित्रांनो गाडीत बसलो आपण आता, माई शेटला पण घेतलेले आहेत बघा, मागे बसलेली चष्मा घालून. हाय गाईज, प्रत्येकाच्यात हाय गाईज, नवा काय येतच नाही. Hi guys.
आता आम्ही जातो फार्म हाऊसला.
आता आम्ही चाललो फार्म हाऊसला, जरा गाडीला पेट्रोल पाचतो, नाही तर आम्ही पोहोचणार नाही कुठं. तर तुम्हाला पेट्रोल पंप दाखव जरा, कितीचा पेट्रोल टाकतो, फिट फुल करतो डायरेक्ट फुल, तिथे भेटतो. चलो. तर मित्रांनो आता पोचलो पेट्रोल पंपवर, आता पेट्रोल टाकतो बघ जरा, इथला नाही दिसत. पेट्रोल टाकतो आता जरा, हा, दाखव इकडं. पेट्रोल टाकतो आता जरा आणि मग तुम्हाला नंतर भेटतो पुढे गेल्यावर. आता माई तिथं उतरले, काय काय सामान घ्यायला, चिकन मटन भेंडी गवार संपला सगळा सगळा काय घेतो, लय मजा येणार आहे. शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करा प्लीज.
फुल धमाल.
चला फुल धमाल. फार्म हाऊस पोचलोय, समोर दाखव जरा, इथल्या गाडी जाईल का? ओ my God, मोठी नाही जाणार गाडी ब्रो. आतमधला इंटिरियर दाखवतो तुम्हाला मी, इंटिरियर सॉरी आतमधला व्ह्यू दाखवतो तुम्हाला. एक नंबर असा ब्रँड असा व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो, मस्त मजा होणार आहे. लास्ट पार्टी का व्ह्यू बघा, मस्त असा व्ह्यू आहे. आणि त्याचा आहे जे के. आता एंट्री करतो डाय आतमध्ये बघा, दादा साल्यात. तर मी असा काय रिसॉर्ट आहे, तिथं स्विमिंग पूल आहे. चाललोय आता वरती. असा काय इथला आहे लुक, तिथं स्विमिंग पूल आणि यो आपली रूम. या बघा का झोपलाय चंदू, झोपला <laughs> चंदू झोपला. ही एक माई इथं जी दिसत नाही, खाली दिसते, पण जाऊ दे, त्याला काय नाही होत. काले हे तो क्या हुआ, कुछ नाही है. इकडं अक्का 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 हाय करा, हाय हाय केला अक्कानी पण वाटला कधी. असा काय व्ह्यू आहे इथला बघू. ही एक एक रूम आहे, ही दुसरी रूम आणि इथं स्विमिंग पूल साफ करावं लागेल. आणि आम्ही याच्यात आता दंगा मस्ती चालू करणार आहे.
हे बघा, या दोन बहिणी आहे आमच्या खाली, ही एक दुसरी बहीण आणि तिसरी.
एवढी मोठी आहे, चालेल ना?
इकडे आपली गाडी उभी आहे. ब्रँड असा व्ह्यू आहे आणि दिसत नाही तो हाय करून फायदा नाही, फार काळे दिसतात सगळे.
जास्त गोंडी बस ना एवढी.
ही बघा एवढीशी घसरगुंडी आहे. फिट मजा येणार आहे मित्रांनो, फिट फिट फिटच्या इकडे फिट मजा येणार आहे मित्रांनो. कारण की आता
जे के
जे के फार्म हाऊस रिसॉर्ट नाही, सॉरी मित्रांनो चुकी केली. ही बघा गाडी दादाची आणि एक दादा गेला तिकडं. जे के फार्म हाऊस एक नंबर आहे, तर नक्की या. बघत असाल तर प्रमोशन केलेला नाही, एक रुपया मला भेटला नाही, पण तरी पण मी प्रमोशन करतो कारण की मला आवडला आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटतो नंतर. मित्रांनो आपण इथं बसलेलो आहे आणि मस्त झोपायला जागा आहे.
सुकून
सुकून, एकदम सुकून, लय ब्रँड म्हणजे पण थांबून जमणार नाही, कारण स्विमिंग पूल मध्ये जायचं आहे, ब्रँड अँगोल करायची आहे.
आंघोळ करायला.
तिथं पण तुम्हाला दाखवतो, कारण की आता येताना लेटेस्ट मॉडेल कव्हर घेतलाय. लेटेस्ट मॉडेल तिने नाही घेतला, कुठे गेली ही घ्यायला गेली तेव्हा भेटला नाही, याने घेतला याने. मजा मजा. ही बघा, ही बघा सुपारी घालला पाहिजे मित्रांनो. बघितला, असे असे पोरांना ही यायला लागले लत. सावधान सतर्क रहिये. चला भेटू नंतर. छू. मित्रांनो इथून वरून हा बघा स्विमिंग पूल दिसत असेल तर तिकडे सीसा विसा वगैरे खेळतात, तिथे जाऊन भेटतो तुम्हाला नंतर. चला सीसा विसा खेळूया. तर मित्रांनो आता मस्त फोटो वगैरे क्लिक केलेत आणि एक या क्लिक केले काय व्हिडिओ. हे बघा आयफोनमध्ये
माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांब.
मी पण लवकरच घेतो आता आयफोन, जरा पैशाची मालपाणी जरा आलेलं नाही आपल्याला, येईल येईल लवकरच, जाऊ दे लवकर आपल्याकडं नवीन फोन येईल.
आता मज्जा करू जरा.
सध्या सध्यापुरती बघून घ्या. आता मज्जा झाली फिट. तुम्हाला दाखवतो बघा बारीक बारीक पोरा कुठून आणल्यात काय माहीत नाही, आमचीच पोरं आहे.
लकी
आणि इकडची बघा स्विमिंग पूल वगैरे मस्त ब्रँड बिंड गिरी आहे. हे बघा पोरा झाली.
मग
ए पोरांना आहे करा, आहे करा, ब्लॉग चालू आहे. शिसावर बसलोय, ब्रँड मजा येत चालले. ही बारीक बारीक पोरा आणि तिकडून अजून जण आल्यात. यो बघा याचा वजन बघा, मी खाली <laughs> बस ना बस ना तू काय नाही होत त्याला. हे बघा दहा फीट वरती आलो, ही बसली तर मी डायरेक्ट आकाशात जाईन. <laughs> मित्रांनो हे बघा आम्ही दोघा मस्तपैकी इथे याच्यावर बसलोय. आता कोणी कमेंट करू नका का बारीक, कारण की आता मजा येते तर करावंच लागते मित्रांनो.
हेटर्स जाम आहेत लाईफमध्ये. काय रे जय, लाईफमध्ये हेटर्स जाम आहेत, पण मला आम्हाला दोघांना काही फरक पडत नाही. मला तर काहीच फरक पडत नाही. किती हेट करा तेवढा हेट करा, काय फरक पडत नाही. मी पुढं जाणार आहे शंभर टक्के. आणि तुमचाच त्यामध्ये सपोर्ट असेल पुढे न्यायला, प्लीज सपोर्ट करा. जय शेठ. मस्त झुला झुलतो, जरा मजा करतो. आता दादा अजून येणार आहेत, तर तुम्हाला तेव्हा दाखवतो. मस्त आता पाण्या बिण्यात उतरणार आहे. चला जा भेटतो. खोल्या बसलोय, काय नजारा आहे मित्रांनो, नजारा म्हणजे बापत नजारा आहे, एकच नंबर.
रुसून गेला वारा, रुसून आल्या.
काय रे ए, एकच नंबर नजारा आहे मित्रांनो, एकच नंबर. तर मी तर आम्ही आता पाण्यात जाणार थोड्या वेळात, तुम्हाला दाखवतो पुढचा सीन. ओके चला जा. मित्रांनो पाण्यात आलेलो मी आता, वो पब्लिक आहे. जय रिक्स घेतलाय मी,
रिक्स रिक्स आता घ्यायलाच लागेल.
रिक्स घेतलाय. हा कवर नाही आणलेला आहे बघा माई, रिक्स घेतलाय तो बघा निशाणा. निश काय आता आम्ही थोडा वेळ पोहतो, मग तुम्हाला दाखवतो शॉर्ट. मित्रांनो आम्ही आता चाललोय पाण्यात, बघा तुम्ही फक्त आता एन्जॉय. चल चल बघा, ई बघा, माई आली पळत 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 आलेली आहे माई. आता चाललोय पाण्यात आम्ही. जरा साईडला साईडला वा जरा. चल पाण्यात, एक दोन तीन. ब्रँड मित्रांनो नाचत्यात काकी.
हे बघ दीदी पूजा.
ए हाय करा हाय करा. सुंदर काय शॉर्ट मध्ये
तुझं डिंपल पाहिजे ते गिफ्ट गिफ्ट एक नंबर. तुझी कंबर शेकी शेकी हाय किती सुंदर.
मित्रांनो जाम मजा येत चालले, मजा.
तुझं डिंपल जे पाहिजे.
माई शेठ इथं घाबरलेले आहे. माई शेठ तुम्ही अशा घाबरता कशाला? ही बघा आमची छोटूशी ए बाबू आमची.
नाचा नाचा दोघी पण हात वरती करा.
सगळ्यांना सगळ्यांना घेतलाय, टेन्शन आहे, सगळी फेमस होतील सगळी फेमस. मित्रांनो पाण्यात चाललोय शंभर टक्के. चल हा एक दोन तीन.
थांब ना.
काय दिसत नसल कारण की पाणी थोडा घाण आहे. ही बघा दीदी बघते, यो बघा. तुझ्या मारली मिरची.
काय करालीस ग? डान्स काय डान्स महिनात आपले. ए तिकडे चाल. आला रे आला सगळेवाला, आला रे आला सगळेवाला, बसून चकड्यावरी, बसून चकड्यावरी. टा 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 टा.
आमचा शर्यत, आमचा शरद दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. यो बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये.
बाबा प्रसन्न झाला. डान्स करणार.
कबाडी लावली होती त्यांनी, कबाडी लावली होती.
डान्स काय डान्स, मजा खूप मजा.
आमचा गोलू दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. आमचा बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये.
डुबा दिया है गाइस इसको, ये देखो निकल गया. दोन तीन. ब्रँड मित्रांनो, ब्रँड. मोबाईल प्रेशर पडला का गाईज? मोबाईल असा करून जाईल माझा. जय
मोबाईल ठेवून दे आता.
जरा आता काही मजा करतो, मोबाईल ठेवून देतो. आई शपथ मोबाईल मध्ये पाणी गेलं शंभर. गाईज फुल एन्जॉय चाललाय, फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय.
नाका बिका सगळीकडे पाणी गेलाय, फुल एन्जॉय चाललाय. ही आमची अख्खी टीम आहे.
बघा चालत
हात बघा चालत, हात बघा,
पाय पण बघा.
पाय बी नका बघू मित्रांनो, पाय नसते बघायचं. अख्खी टीम आहे इथं आमची. टीम म्हणजे घरची आहेत. एका दिवशी मित्रांबरोबर येऊ. येऊ बघा पाणी उडव्या. ए गपना बाय मित्रांनो, अख्खी घरची आहेत. एका दिवस पोरांना घेऊन येऊ शंभर टक्के, शंभर टक्के पोरांना घेऊन शंभर टक्के येऊ एका दिवस. आता सध्या पुरती, सध्या कोण आहे? सध्या फॅमिली आहे सगळी. दादा वगैरे पण आहेत, पण ते सध्या आलेलं नाही. ही बघा दीदी. एका दिवशी शंभर टक्के फॅमिलीला घेऊन येणार. फॅमिली नाही आपले मित्रांना, मित्रांना घेऊन येणार आम्ही शंभर टक्के मित्रांनो. तिकडे झोंपला वगैरे आहेत. एकदम काय फील आहे इथला, खतरनाक खतरनाक सीन आहे इथला. जय यो बघा, जय कसा पावतो, उलटा सुलटा फिलटा फुलटा फाटफुट. तो बघा गेला खाली, खाली गेला मित्रांनो. ही बघा माई शेट, माई शेट करतो तुम्हाला पोहोचून दाखवतो मी पाच मिनिटात. काहीच नाही, घसरगुंडी झाली. ही बघा माई, हिजे लेवलला यायला लागेल मला आता, कारण की हाय गाईजच करते आल्यापासून. Hi guys, hi guys, hi guys, hi guys, hi guys.
टोपी आणते का?
नाही
जाय उठ आणि वाट सगळ्यांना
विसरलो.
काय?
काकी बोलते टोपी आणायची, जाऊ दे. बघा आमचा नाश्ता आलाय, थम्सअपची वाटा आणि दीदी लगेच चालू पण झाला. <laughs> चांचड काकी नाचते, मजा करून येते काकी, एकदम बारीक दिसत नाही. तर मित्रांनो आम्ही पूल मधल्या बाहेर आलोय सध्या. पण काय सांगू मित्रांनो, एकच नंबर व्ह्यू आहे, एकच नंबर व्ह्यू म्हणजे एकच नंबर फार्म हाऊस बनवला इथं.
एक नंबर.
ज्याचे ज्यांनी पण बनवला एक नंबरच काम केलाय, कारण की त्याला जाम प्रॉफिट आहे मित्रांनो इथं. अजून आहेत पाण्यात, आम्ही आलो बाहेर ब्लॉग काढण्यासाठी, फक्त तुमच्यासाठी. सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब सबस्क्राईब.
ते
मित्रांनो आम्ही आता चाललोय कुठं? झुंपुल्यावर. आधी थंडी लागले, अजून थंडी जाते साईडला. चला मित्रांनो आता आम्ही झुलणार आहे झुंपुला.
सटकलं तर
सटकलो तर गाई डायरेक्ट फटकलो. <laughs> जोक गाई जोक. तेव्हा तिकडे गाणी लावायचं काम झालाय, लपून लपून प्रेम झालाय. इथं लपून पण नाही झालेलं ना, असून पण नाही झालेलं. आम्ही मस्त इथून चिकन बिकन मटन बिटन सगळं आहे मित्रांनो, सगळं आहे.
चिकन बिकन सगळा खाऊ.
शाकाहारी आपल्याला जमतच नाही, शाकाहारी असला जेवतच नाही, असं असते नाटक. तर मित्रांनो चिकन बिकन आहे मस्त. आता जेवू, तुम्हाला जेवण पण दाखवतो काय कसा काय नाटक. आज मला काय वाटत नाही का मी जिमला जाईन, कारण की मी एवढा थकलोय काय सांगू, पण अजून थकणार आहे. आपण ब्लॉग करायचा आहे, सोडू नको. तर मित्रांनो आता एक गोष्ट कमी पडलेली आहे, कारण की आमच्यामध्ये व्हेजवाला आलेला आहे. जर माई व्हेज आहे, नॉनव्हेज खात नाही. घसा होऊन बसला माझा. तर आम्ही आता चाललोय चायनीज वगैरे घ्यायला, चायनीज भेल बिल घेतो. आता तिथं चाललोय. समोरचा नजारा बघा, दाखव समोरचा नजारा. समोरचा नजारा एकदम ब्रँड आहे मित्रांनो, ब्रँड.
आता जातो आम्ही, काय सामान घेतो.
हा आता जातो सामान घेतो, मग तुम्हाला परत तिथं गेला भेटतो. मस्त जेवा बिवायला दाखवतो काय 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 एकदम ब्रँड आहे.
हा, जेवायला असतंय काय काय
आणि तुम्हाला हनुमानचा या पण दाखवतो, हनुमान स्वारीचा या दाखवतो बघा, उभे मूर्ती दाखवतो तुम्हाला, दिसली का?
मूर्ती दिसली का? हा
चला मित्रांनो भेटतो तुम्हाला नंतर. आता सध्या सामान घेतो, मग नंतर भेटतो तुम्हाला. चला मित्रांनो इकडे दे. तर मित्रांनो आम्ही सगळा सामान घेतलाय. हे बघा समोरचा नजारा. सध्या मी गाडी चालवतोय.
तर यो बघा आम्ही सगळं सामान घेतलंय, सामान दाखव
हे बघा, हेल रिओ सगळा घेतला.
पडू दे, कारण की जरा पाऊस पडला ना लगे वॉटरफॉलला.
लगेच वॉटरफॉल.
लवकरात लवकर ब्लॉग बघा, तो पण जाऊ, टेन्शन नका करू. अरे बघा म्हणजे अजून टाकलेलं नाही, अजून जरा जाईन तेव्हा टाकेन. चला मित्रांनो भेटतो तुम्हाला नंतर, कारण की मम्मीने जरी ब्लॉग बघितला तर माझी पिटापिटी होईल. मग चला नंतर भेटतो. जेवायला बसलो इथं, बिर्याणी बिर्याणी पार्टी चालले. हे बघा याची पण कसा आता आलो मी बसला तिथं. ती बघा माई शेट, माई माई शेट इकडे बघा जरा. ती आते काय रे, आपण काय आणला, राईस आणला ना. त्या मित्रांनो फटाफट जेवून घेतो आता. ते बघा हे रे दोन दोन किंवा नजारा. चला फटाफट जेवून घेतो, जाम भूक लागेल, जाम भूक लागली. चला गिर काय हम जय बघ जय, मला हात दे जरा, चल मला घेऊन उलटा उलटा खूप. चला मित्रांनो चालेल आहे सफरवर. लोटा लोट झाले मोठा, त्याच्या अंगावर जुडी मारतो आता. ए जय मित्रांनो मोठा लफडा झाला. जय कुठे गेला? चंचड मोबाईल मध्ये. तर मित्रांनो आता इथून निघलोय. बघा किती फीट काला झालो मित्रांनो, इथे येऊन लई डोका फिरला. आता काय सांगू तुम्हाला, सकाळी सांगितलं एवढा मस्त व्ह्यू व्ह्यू आहे, पण इथं पाण्याची स्वच्छता नाही, जरा पण स्वच्छता नाही, कारण की पाणी एवढा घाण होता मित्रांनो, काला झालो डायरेक्ट. आता तुम्हाला काय सांगू, तुम्हाला दिसत पण असं मी किती काला झालो. आता काय सांगू तुम्हाला. आता इथंच ब्लॉग एंड करतो, कारण की आता घरी जाईन मी, एक दीड तास तरी लागलच घरी पोचायला. तर घरी जाईन आता. सध्या तुम्हाला इथंच ब्लॉग एंड करतो. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, आणि नवीन जे आला असतील सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा. आता तुमच्यासाठी इथं पण आलो, तुमच्यासाठी म्हणजे माझ्यासाठी आलो मी, पण तुमच्यासाठी ब्लॉग बनवला तर चांगला आहे इथलं तसा. पण मी तर सांगतो तुम्ही इथं येत असाल ना तर पहिले सांगा पाणी स्वच्छ करायला, कारण की तुम्हाला इथं मला तर जरा पण नाही आवडलं, मी इथं परत कधीच येणार नाही.
हा,
जाम काला पडलो, जाम काला पडलो. जाऊ दे मित्रांनो, घसाबिसा सगळा बसलाय. आता जातो, सर्दी बिर्दी झाली.
सर्दी बिर्दी झाले.
जय माझ्या गोरा होता तो तर काला झाला, मी तर डायरेक्ट डांबारच झालो असेल. जाऊ दे मित्रांनो, चला आता भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग पण लवकरच येईल, तर स्टे ट्यून. आणि एवढं सांगतो प्लीज सबस्क्राईब करा. चला बाय.